जपा मी ही छत्री खेका लायलोय.
काय? माका उभ्या रावाक छत्री लायलोय. मेला दिसला नाही, खालते माझी झाडं आहोत फुलांची, तीन फुला लागली आहेत. पाऊस पडताना मरणाचो ती घळान बिळान गेली तर त्यांच्या स्वप्नांचो चकणाचूर झालं, त्यांचं चकणाचूर झालं तर मनान मी ती छत्री लायलोय.
बरी मगो काय तर केलं त्यासाठी.
कशी आयडिया?
बरी आम्ही लोकांच्या तोंडात नाही, आमच्या तोंडात मारण्यासारखी हा. घरातले सगळे छत्री हाडतले आणि ती झाडांका लायतले ती.
नाही झाया, मी यायची छत्री लायलय, माझी फुला वाचावई म्हणून. ते माका सांगता असा माका ता मरान दे सगळा. थोडे कोणाचा तरी आवाज येता मेल्या टाळ्याकडे, कोणता तरी युद्ध लागला, तिसरा महायुद्ध सुरू होईल. चल कोणाचा झंगाट लागला तर बघूया जाऊन.
ती सोडोक जातलय का ता बघूक जातलय?
नाही रे बाय, मी लांब न बघतलय तिया मिया बाबला.
चल मग चल.
येते मामा, येते.